दरवर्षी हिरेहब्बू मला या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी बोलवतात, असे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी म्हणत यंदाच्या वर्षात तर जगद्गुरू देखील या वर्षीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आले असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर राजकारण हे वेगळं आहे आणि धार्मिक बाब ही वेगळी आहे. राजकारणात धर्म आणि जात आणू नये हीच शिकवण सिद्धरामेश्वरांनी आम्हाला दिली असल्याचं त्यांनी म्हटलं. सिद्धेश्वर तलावाची देखील संकल्पना तशीच होती की सर्व धर्म लोकांना सोबत घेऊन ते केलं, असे यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय.
हब्बूवाड्यामध्ये येत असता कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल? सोलापूरकरांसाठी खरं तर दिवाळी आहे.
हब्बूवाड्यामध्ये श्रीयुत हब्बू मला नेहमी बोलवतात. एक अतिशय सिद्धरामेश्वराचे भक्त पुजारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्याकरता आशीर्वाद देतात. आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली. आज तर जगद्गुरू आलेले होते इथं. ही एक अतिशय चांगली घटना. मी तर पहिल्यांदाच बघितलं जगद्गुरू इथे येतात ते. ह्याच्यापूर्वी कधी बघितलं नाही. अनेक वर्ष इथे येतो. श्रीयुत हब्बू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात, इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी तशाच प्रकारचं स्वागत केलं.
साहेब, खरं तर यावर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे. आपण देखील आता 20 दिवस जवळपास सोलापूरमध्ये मुक्काम ठोकून आहात. कशा पद्धतीने मागणं असेल ग्रामदैवताला आपलं सिद्धरामेश्वर?
पण राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे. आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये, हेच आमच्या सिद्धरामेश्वरांनी आम्हाला सांगितलं. सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन त्या तलावाचं खोदकाम केलं. सगळेच होते त्यात, हिंदू मुस्लिम सगळे होते आणि तशा प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला आहे, तेच आपण पुढे नेलं.
साहेब, एक राजकीय प्रश्न असा आहे की मिलिंद देवरा जे आहेत दक्षिण मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार होते, यापूर्वी त्यांनी खासदार होते, मात्र आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे, कारण अरविंद सावंत तिथे आहेत, तर ते नाराज आहेत, शिंदे गटात जाणार आहेत.
अजून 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 त्याचा काही निर्णय झालेला नाही.